Akole तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय मधुकरराव पिचड साहेब यांना विनम्र अभिवादन करताना akole तालुक्यातील जातीय वीण आणि येथील लोकशाही जपणारा नेता हरपला. गेली पंधरा वीस वर्ष राजकीय सामाजिक काम करत असताना ज्या माणसानं या ठिकाणी मोठमोठी कामं करत असताना येथील सर्व समाजा समाज बांधवांना बरोबर घेऊन त्यांना मोठेपणा देऊन काम करणारा हा संघर्ष यात्री आज काळाच्या पडद्याआड गेला आहे. आम्ही अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून असेल किंवा akole तालुक्यातील वि विविध क्षेत्रात काम करत असताना ज्या माणसाने अतिशय धीरानं, अतिशय शांततेनं सर्वांना समजून घेऊन akole तालुक्यात काम केलं, असा संघर्ष यात्री आज काळाच्या पडद्या पडद्याआड गेला आहे. गेल्या पन्नास वर्षाचं त्यांचा akole तालुक्यातील ते मंत्री असताना त्यांचा akole तालुक्यातील असलेला दबदबा, या महा अहमदनगर जिल्ह्यातील दबदबा अतिशय मोठा होता. आणि आदरणीय पिचड साहेबांनी कधीही कुणाला कमी लेखलं नाही. सा साधारण छोटा कार्यकर्ता असू द्या, मोठा असू द्या किंवा वडीलधारी माणसं असू द्या किंवा छोटं छोटा मुलगा असू द्या, कधीही त्यांनी हा लहान आहे, हा मोठा आहे असा भेदभाव केला नाही. म्हणून या माणसानं जे राजकारण केलं, जे समाजकारणाचे धडे दिले, ते गिरवत असताना आमची पूर्वीची पिढी ही akole तालुक्याला जो इतिहास आहे त्या इतिहासाला साक्षी धरून आम्ही यापुढील काळात कार्यरत राहू, काम करू. मी आदरणीय पिचड साहेबांना त्यांच्या पवित्र स्मृतींना विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची.